नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज मी मुंबई महानगरपालिकेसमोर उभा आहे आणि मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त श्री गगराणी साहेबांना या शहरामध्ये जे प्रसाधनगृह आणि स्नानगृह आहेत, ते स्नानगृहाचा ज्या परप्रांतीयाला ठेका दिलेला आहे तो ठेका रद्द करावा आणि त्या प्रसाधनगृहामध्ये आणि स्नानगृहामध्ये जे काम करतायत ते परप्रांतीय लोक राज्यामधून आणि मुंबई शहरामधून आलेल्या मराठी भाषिकांना हिंदी बोलण्याची सक्ती करतायत, हे महाराष्ट्रामध्ये फार दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून या प्रसाधनगृह आणि स्नानगृहाचा जो परप्रांतीयाला ठेका दिलेला आहे तो रद्द करावा आणि तो मराठी भाषिकांना देण्यात यावा आणि मराठी लोकांना देण्यात यावा असा ठराव या महानगरपालिकेने करावा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तर निश्चित आणि त्याच पद्धतीनं या प्रसाधनगृहामध्ये कुठेही दराचा फलक लावला जात नाही. अमाप असे पैसे ग्रामीण भागातून मराठा भाषिकांकडून उकळण्याचं काम हे परप्रांतीय ठेकेदारांनी त्यांचे काम करणारे लोक करतायत. तर त्या प्रसाधनगृहामध्ये आणि स्नानगृहामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांची त्यांच्या त्यांच्या राज्यामधील गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी. त्याच पद्धतीने त्यांच्याकडे कॅरेक्टर सर्टिफिकेट उपलब्ध करून घ्यावेत अशा पद्धतीची मागणी आम्ही या आयुक्तांकडे केलेली आहे. तर निश्चित आमची विनंती आहे की आयुक्त महाशय गगराणी साहेबांनी याची तात्काळ दखल घ्यावी आणि परप्रांतीयाला दिलेले ठेके रद्द करून ते ठेके या राज्यातील आणि मुंबई शहरातील मराठी भाषिकांना द्यावेत. या मागणीसाठी येत्या आठ ते दहा दिवसामध्ये या शहरामध्ये किंवा या राज्यामध्ये मराठी भाषिकांसाठी काम करणाऱ्या पक्षांबरोबर चर्चा करून एक फार मोठं आंदोलन या मुंबई शहरामध्ये महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही आयोजित करणार आहोत. तरी या मुंबई प्रशासन मुंबई महानगरपालिका प्रशासनानं आमच्या मागणीची दखल घ्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.